आपल्या संस्कृतीमध्ये, आपल्या हिंदू धर्मामध्ये जवळजवळ 108 शक्तिपीठं आहेत. त्यापैकी साडेतीन शक्तिपीठं हे महाराष्ट्रातच आहेत आणि त्यातलं वणीचं शक्तिपीठ म्हणजे अर्ध शक्तिपीठ आहे, ते म्हणजे माता सप्तशृंगीचं हे मंदिर, माता सप्तशृंगीचं डोंगर. वणी गडावर मातेचा निवास आहे आणि वणी हे तिचं सासर आहे आणि खान्देश हे तिचं माहेर आहे. म्हणून अशी आख्यायिका आहे की चैत्र पौर्णिमेला, चैत्र चौदसला वणीची देवी ही माहेरवासियांची वाट बघते आणि आपल्या माहेरचे लोक ज्या वेळेला येतात त्यावेळेला ती खूप आनंदी असते आणि नंतर जेव्हा ती लोकं परतीच्या प्रवासाला लागतात तेव्हा तिला खूप दुःख होतं. तर आता चैत्र चौदस निमित्त पदयात्रा निघालेल्या आहेत. पूर्वी लोक खूप कष्टाने ह्या गोष्टी करत असत, परंतु आता सगळ्या सोयी सुखसुविधा उपलब्ध आहेत. जागोजागी भरपूर भाविक असे आहेत की जे येणाऱ्या जाणाऱ्या भाविकांसाठी अगदी अन्नदानासाठी म्हणा किंवा मग आता भरपूर असे भाविकांचे स्वतःचे बिझनेस आहेत, व्यवसाय आहेत, रथयात्रा आहेत. तर ह्या अनुषंगाने पब्लिक गाव परत पब्लिक जमत जाते आणि असे अनेक भाविक पदयात्रेसाठी निघतात आणि आता त्यांचे हालही होत नाही, कारण की जागोजागी भाविकांसाठी जेवणाची व्यवस्था असते, मुक्कामाची व्यवस्था असते आणि इतक्या सन्मानाने आणि मोठ्या उत्साहाने भाविकांची ह्या ठिकाणी सर्व देखभाल केली जाते. डॉक्टरचा एक ताफा असतो वेगळा, मेडिकल ताफा असतो. ज्याप्रमाणे पंढरीची वारी असते तशीच सप्तशृंगी मातेची सुद्धा वारी निघत असते. पूर्वापार चालत आलेला हा वारीचा हा परंपरा आहे. परंतु आता जसं जसं भाविकांमध्ये श्रद्धास्थान वाढत चाललं आहे, त्यांना आलेले अनुभव मातेचे, मातेने दिलेले चमत्कार. आणि आता आपण थेट गाभाऱ्यात जाऊया. गाभाऱ्याचं दर्शन बघा, अलोभनीय मातेचं असं दर्शन आपल्याला करायला मिळतंय, मातेची आरती करायला मिळते. कारण की चैत्र महिन्यामध्ये असं क्वचित होतं की गर्दी कमी असते आणि आतमध्ये गाभाऱ्यात आपल्याला दर्शन करायला मिळतं. तर हा आहे सप्तशृंग गड, ज्या की सह्याद्री पर्वताच्या ज्या सात सप्तरांगांपैकी म्हणजे सह्याद्री पर्वताला ह्या ठिकाणी ही जी शृंखला आहे तर ही सात डोंगरांची शृंखला आहे. शृंग म्हणजे काय, तर उंच सकल असे डोंगर, म्हणून त्यांना शृंग म्हणतात. भौगोलिक भाषेमध्ये शृंग म्हणजे वर असा शिंगासारखा असलेला आकार, म्हणून हे सप्तशृंग आहेत. शृंगाचे असे शृंगासारखे सात असे हे डोंगर आहेत, म्हणून यांना सप्तशृंग म्हणतात.
आता माता ह्या डोंगरावर कशी आली, तर ह्या ठिकाणी ह्या सप्तशृंगाच्या ह्या जंगलामध्ये असुर ज्या वेळेला माजले होते तर असुरांचा वध करण्यासाठी माता ह्या ठिकाणी आली आणि मातेने ज्या वेळेला असुरांना मारले त्यावेळेला माता त्या डोंगरामध्ये लुप्त झाली. आणि नंतर एक गवई आपल्या गायी नेहमी चारत असे. गायी चारता चारता एक गाय त्याची नेहमी त्या कपाऱ्यांमध्ये जात असे. मग त्याने एक दिवस ठरवलं की ह्या कपाऱ्यामध्ये ही गाय का जात आहे, तर त्याने बघितलं तर तिथे त्याला एक मधमाशाचं पोळं दिसलं आणि त्या मधमाशाच्या पोळ्याला जेव्हा त्याने काठी लावली तर त्याच्यातून शेंदुरासारखं रक्त यायला लागलं. मग त्याने ते पूर्ण बघितलं तर त्या ठिकाणी सप्तशृंग मातेचा त्या ठिकाणी त्याला अवतार दिसला आणि मातेने त्याला स्वप्नात सांगितलं की माझं ह्या सप्तशृंग गडावर मंदिर असेल आणि माझी आराधना करतील कलियुगामध्ये प्रत्येक भाविकासाठी मी ह्या ठिकाणी संरक्षणासाठी उभी राहील आणि माझं प्रत्येकाने पूजन करायचं आहे. मात्र तुझ्या गवळी समाजातला एक माणूस चैत्र चावदसला माझा ध्वजवरती नेईन अशी आख्यायिका आहे, असं त्या गवळ्याने मातेने दिलेला चमत्कार गावात सांगितला आणि तिथून सप्तशृंग मातेचं असं हे रूप, मोठं स्वरूप, गोंडस रूप आपल्याला आज दर्शनासाठी खुलं आहे आणि अनेक प्रगती त्या ठिकाणी झाली आहे. मेट्रो ट्रेन्स आहेत, जाण्यायेण्यासाठी आता भरपूर सुविधा आहेत, गाड्यावरतीपर्यंत जातात. पूर्वी जवळजवळ ती जी वाट आहे तर ती नागमोडी वाट आहे, तर त्या नागमोडी वाटेतून जावं लागत होतं आणि पायऱ्या ज्या आहेत केलेल्या तर त्या जवळजवळ 360 पायऱ्या म्हणतात, परंतु त्या 472 की अशा काहीतरी पायऱ्या आहेत मातेच्या आणि त्या चढून जाव्या लागत होत्या. परंतु जसं जसं डेव्हलपमेंट होत गेलं त्या डेव्हलपमेंटनुसार आता त्या ठिकाणी मेट्रो ट्रेनसारखं एक वाहन जातं, मेट्रो ट्रेनच म्हणता येईल त्याला, आणि ती जवळजवळ आपल्याला मंदिराच्या गाभाऱ्याच्या अलीकडेपर्यंत सोडते आणि आता सोयीस्कर दर्शन असं झालेलं आहे. मातेचं रूप बघा किती छान खुलून दिसतंय. ज्यावेळेला मातेमधून जवळजवळ 110 क्विंटलचा शेंदूरचा जो लेप होता ते लिंपण जेव्हा काढलं त्यावेळेला मातेचं असं स्वरूप आणि हे मातेचं स्वरूप तुमच्या पुढे उभं आहे. किती ह्या ठिकाणी स्वतः दत्त महाराजसुद्धा मातेच्या सेवेसाठी येतात. आणि दुसरी अशी गोष्ट की मच्छिंद्रनाथांनी सुद्धा ह्या ठिकाणी मातेच्या सेवेतून साबरी विद्येचे धडे घेतलेले आहेत. मातेने मच्छिंद्रनाथांना सुद्धा शाबरी विद्येचे धडे दिलेले आहेत. आणि त्यानंतर संत परंपरा असलेली आपली महाराष्ट्राची भूमी, आपलं संत परंपरेचं आद्यदैवत म्हणजे संत ज्ञानोबा माऊली आणि ज्ञानोबा माऊलींची भावंडं. तर ज्ञानोबा माऊलींच्या भावंडांपैकी ज्यावेळेला ज्ञानोबा महाराजांनी समाधी घेतली त्यानंतर निवृत्तीनाथांनी पण समाधी घेतली. तर निवृत्तीनाथ आधी मातेच्या मंदिरात गेले, सप्तशृंगला गेले, कारण ती त्यांची कुलदैवता. सप्तशृंगीला जाऊन त्या ठिकाणी मातेची आराधना केल्यानंतर मातेला प्रसन्न केलं आणि त्या ठिकाणी निवृत्तीनाथांनी मातेच्या सांगण्यावरून त्र्यंबकेश्वर येथे त्यांनी समाधी घेतलेली आहे. तर अशी ही आपली एवढी अध्यात्माने नटलेली महाराष्ट्राची भूमी, खानदेशाची भूमी, अशी ही साडेतीन शक्तिपीठापैकी अर्धशक्तिपीठ असलेली सप्तशृंग माता हिचं आपण आज दर्शन घेतलेलं आहे. ह्याच पद्धतीने छत्रपती संभाजीनगर येथे रेणुका मातेचं प्रतिमंदिर आहे, तर त्या ठिकाणचं पण तुम्हाला मी दर्शन करवणार आहे. तर हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि जेवढे साडेतीन शक्तिपीठं आहेत त्यांचे आपण दर्शन करणार आहोत. उद्या तुम्हाला तुळजापूरच्या भवानी मातेचं दर्शन होईल, त्यानंतर कोल्हापूरच्या अंबाबाईचं दर्शन होईल. म्हणून जास्तीत व्हिडिओला शेअर करा, लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब मात्र नक्की करा. येणाऱ्या 3 दिवसात प्रत्यक्ष तुम्हाला त्या त्या स्थानाच्या मंदिरांचे दर्शन मी करून देणार आहे, म्हणून जास्तीत जास्त शेअर करा.